शेतकरी बांधवांनो, आता मी जिथं थांबलेलो आहे तर इकडच्या साईडला खाली जे आहे ते एक मोठा नाला आहे, ओढा आहे. तो ओढा म्हणजे पलीकडे आंबेजोगाईवरून जो काही लोखंडी सावरला रस्ता येतो तर आपल्या रस्त्यामध्ये तो लागतो, मोठा पूल आहे तिथं, तो असा तिकडं वाहत येतो. हे सांगायचं कारण बऱ्याच ठिकाणी म्हणजे डिबोळ आंबा असेल किंवा इथं असेल तर ह्या ओढ्यालगत जे काही हे आहेत कडुलिंबाचे झाड आहेत तर तिथं जे आहे ते हुमणीचा प्रादुर्भाव किंवा हुमणीचे भुंगेरे जे आहे ते आता निदर्शनास यायला सुरुवात झालेली आहे. आता मी दाखवेन की हुमणीचा प्रादुर्भाव. आता काल आम्ही इथं निरीक्षणं घेतले होते तर सायंकाळी 7 वाजेच्या नंतर इथं जे आहे ते हुमणीचे भुंगेरे दिसलेले. तर हे तुम्ही झाडं जर बघितले, वर जर पाहिलं तर हे सगळं जे काही पानं जे आपल्याला खाल्लेले दिसायले, आता ही नुसती सिंगल काडी राहिलेली आहे ह्याची, तर हे सगळं जे काही खाल्लेलं आहे आता तिथं तर कोणी काही म्हणजे पानं हे करायला गेलेलं नाही, तर हे जे झालेलं आहे तर त्या हुमणीचे भुंगेऱ्यांनी खाल्लेलं आहे. सांगायचा उद्देश हा आहे की इथं जे आहे तर ह्या लिंबाच्या झाडावर जे आहे ते हुमणीचे भुंगेरे मागच्या 2 दिवसापासून जे आहे ते निदर्शनास येत आहेत आणि त्यांनी हे पानं जे आहे ते खाल्लेले. आणखीन मी दाखवेन. आता इकडून सुद्धा जरी आपण जर थोडंसं बघितलं तर हे पानं कट केलेले जे काही आपल्याला दिसत आहेत किंवा हे पुढचे पानं खाल्लेले दिसत आहेत. आणखीन मी पुढं दाखवेन, हे जे पानं खाल्लेले आहेत तर हे त्या हुमणीच्या भुंगेऱ्यांनी खाल्लेले आहेत. म्हणून सांगायचा उद्देश हा आहे की आपण अशा झाडाखाली जे आहे ते एक बल्ब लावावा आणि त्याच्या खाली पाण्याची टाकी असेल किंवा एखादं टब असेल तर तो ठेवावा त्या बल्बच्या खाली आणि त्या माध्यमातून हे भोंगेरे जे आहे ते नष्ट करावेत. त्या टबमध्ये आपण कीटकनाशकाचं द्रावण टाकू शकतो अथवा गॅस पॉयझन आपण कुठलाही टाकू शकतो, क्युनॉलफॉस, क्लोरोपायरिफॉस यासारखं, किंवा त्याच्यामध्ये आपण डिझेल किंवा पेट्रोलसुद्धा टाकू शकतो. फक्त एवढी काळजी एकच घ्यायची, तो टब आपण ठेवल्याच्या नंतर खाली जे आहे <clears throat> तर तिथं म्हणजे त्या जनावरं वगैरे किंवा लहान लेकरं तिकडे जाणार नाही ह्याच्या काळजी घेण्याच्या अनुषंगानं आपण तिथं बोराटीची एखादी काठाडी वगैरे जे आहे ते टाकणं गरजेचं आहे.